रामकृष्ण हरी. मी भाग्यश्री पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आज घेऊन आलो आहोत तुकाराम बीज स्पेशल अभंग. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
तुकाराम संत बैसले पारावर, तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुकाराम संत बैसले पारावर, तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला चल माझ्या बरोबर, तुका म्हणे जिजाईला चल माझ्या बरोबर. चल जाऊ वैकुंठाला कुणाच घरदार, चल जाऊ वैकुंठाला कुणाच घरदार. तुकाराम संत बैसले पारावर, तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला धर्माचा टाळ, तुका म्हणे जिजाईला धर्माचा टाळ. चल जाऊ वैकुंठाला कुणाची पोर बाळ, चल जाऊ वैकुंठाला कुणाची पोर बाळ. तुकाराम संत बैसले पारावर, तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर?
तुका म्हणे जिजाईला धर माझा वीणा. तुका म्हणे जिजाईला धर माझा वीणा. चल जाऊ वैकुंठाला कुणाच्या लेकी सुना. चल जाऊ वैकुंठाला कुणाच्या लेकी सुना. तुकाराम संत बैसले पारावर. तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला धर माझा हात. तुका म्हणे जिजाईला धर माझा हात. चल जाऊ वैकुंठाला कुणाच गण गोत. चल जाऊ वैकुंठाला कुणाच गण गोत. संत तुकाराम संत बैसले पारावर. तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला हरिनाम गाऊ. तुका म्हणे जिजाईला हरिनाम गाऊ. हरिनाम गाता गाता मोक्ष पदाला जाऊ. हरिनाम गाता गाता मोक्ष पदाला जाऊ. तुकाराम संत बैसले पारावर. तुकाराम संत बैसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.